मीन राशी. मीन राशीत राहू गोचर करत आहे. अठरा मे दोन हजार पंचवीसला हा राहू राशी परिवर्तन करत आहे. नंतर बाराव्या स्थानात राहू गोचर करेल तेव्हा खर्च वाढेल, त्रासदायक घटना घडतील आणि व्यय वाढेल. शनिदेव आपल्या राशीपासून बाराव्या स्थानातून गोचर करत आहे. स्वराशीत असल्यामुळे शनिदेव चांगल्या कारणासाठी खर्च घडवतील, पण कधी कधी हा खर्च अधिक जाणवेल, ज्यामुळे कर्ज होईल. कौटुंबिक सौख्यात वादविवाद होतील. विरोधकांवर हा शनी भारी पडेल. कर्जही कंट्रोलमध्ये राहील, हाताबाहेर जाणार नाही. गुरु गुरु महाराज आपल्या राशीपासून तिसऱ्या स्थानातून गोचर करत आहेत. नवनवीन मित्र आपल्याला प्राप्त होतील. चौदा मे दोन हजार पंचवीसला गुरु राशी परिवर्तन करत आहे, तेव्हा चौथ्या स्थानात गुरु गोचर करतील, तेव्हा गृहसौख्यात थोडी उणीव जाणवेल. मीन राशी जानेवारी दोन हजार पंचवीस. या महिन्यात कामामध्ये दुर्लक्ष झाल्यास नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे या महिन्यात कामावर लक्ष द्यावे. दीर्घकालीन काही वादविवाद असतील तर ते या महिन्यात मिटतील. नवनवीन संधी उपलब्ध होईल. व्यवसायात लोकांना यश प्राप्त होईल आणि वरिष्ठ लोकांचा सहयोगही प्राप्त होईल. आर्थिक लाभ चांगले आहेत. वाणीवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे ठरेल. सुखद समाचार आपल्याला प्राप्त होतील. आकस्मिक लाभ होण्याचा योग घडत आहे. मीन राशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात धनप्राप्तीचे विविध मार्गांनी योग घडून येत आहेत. या महिन्यात आर्थिक स्थिती चांगली असेल. राजनीतिक संबंधातून नक्की लाभप्राप्ती होईल. विरोधक व आजूबाजूच्या लोकांमुळे कारण नसताना त्रास होईल. बाधा ते आणतील. मर्यादारहित व्यवहार आपण करू नये. कुणामध्ये पडू नये, नाहीतर आबेल मुजेमार होईल. गृहसौख्य चांगले राहील. मीन राशी मार्च दोन हजार पंचवीस. या महिन्यात भूतकाळात राहिलेले एखादे अपूर्ण काम आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल आणि ते पूर्णही होईल. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग खुले होतील. मित्रमंडळींसोबत यात्रा पर्यटन करण्याचा विचार असेल आणि पर्यटनही घडेल, ज्यामुळे आनंद निर्माण होईल. घरात खेळीमेळीचे वातावरण राहील. कौटुंबिक सौख्य चांगले असेल. घरामध्ये एखादे मंगल कार्य, मंगल उत्सव होईल, ज्यामध्ये आपण सहभागी व्हाल. मीन एप्रिल दोन हजार पंचवीस. या महिन्यात आपल्याला शुभ समाचार समजतील. व्यावसायिक क्षेत्रात यश संपादन कराल. राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना हा महिना लाभदायी ठरेल. सामाजिक क्षेत्रातही आपण कामे कराल. प्रियजनांचा वियोग भोगावा लागेल. त्यांच्या आठवणीत दुःख वाटेल. त्यांची उणीव भासेल. मान सन्मान नोकरी क्षेत्रात प्राप्त होईल.
मीन राशी मे दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात मोठमोठ्या जबाबदाऱ्या आपल्याला स्वीकाराव्या लागतील. या महिन्यात मध्यम स्वरूपात सफलता प्राप्त होईल. सुख आणि उपभोगांच्या वस्तूंची खरेदी होईल. यात्रा घडतील आणि त्याही लाभदायी ठरतील. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. मीन राशी जून दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण मेहनतीने पुढे जाल. भाग्याची साथ आपल्याला प्राप्त होईल. नवीन संपर्कांमध्ये सावधानी ठेवावी लागेल. जुने आजार, ऋण यापासून मुक्ती मिळेल. आवडते मित्रमंडळी भेटल्याने आनंद द्विगुणित होईल. आत्मविश्वास वाढेल. मीन राशी जुलै दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्याला मेहनत करावी लागेल. भाग्याची साथ आपल्याला मिळणारच आहे. वेळेचा सदुपयोग करावा. मित्रमंडळींसोबत जास्त वेळ घालवू नये. या महिन्यात यात्रा घडतील, ज्यामुळे आनंददायी वातावरण असेल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील आणि आरोग्यही चांगले राहील. वेळेवर पथ्यपाणी करावे. मीन राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, आत्तापर्यंत ज्या कामात आपल्याला यश मिळाले नव्हते, जे काम अपूर्ण राहिले होते ते या महिन्यात पूर्ण होईल. अर्थात त्या कामामध्ये यश मिळेल. विद्यार्थ्यांना यशदायी काळ आहे, त्यांनी सदुपयोग करावा, प्रयत्न करावेत. या महिन्यात आपल्या योजना पूर्ण होतील. स्थान परिवर्तन करण्याचा विचार असेल तर तो मात्र पुढे ढकलावा, कारण आता केल्यास अशुभ ठरेल. स्पर्धा परीक्षेत लोकांना यश प्राप्त होईल. मंदिरात या महिन्यात दान करणे महत्त्वाचे ठरेल. मीन राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात यात्रा करण्याचा प्लॅन करत असाल तर तो टाळावा. आरोग्य समस्या अचानकपणे उद्भवतील. गृहसौख्य बिघडेल. सहयोगींना या महिन्यात त्रास होईल. या महिन्यात कुणाकडूनही काहीच अपेक्षा करू नका. फसवणुकीचे योग होत आहेत आणि अपेक्षाभंगही होतील. आर्थिक नुकसान होणार आहे. पथ्य पाणी व्यवस्थित वेळेवर करावे. मीन राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नोकरी क्षेत्रातील लोकांना नवनवीन संधी प्राप्त होईल. लाभदायी स्थिती प्राप्त होईल. असफलता असलेली कामे आता पूर्ण होतील, त्याचा लाभ करून घ्यावा. दीर्घकाळापासून चालत आलेला वादविवाद आता मिटेल. दूरच्या यात्रा प्रवास योग होत आहे. प्रवासात काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील.
मीन राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना आपल्यासाठी विशेष काही घेऊन येत आहे. अचानकपणे आर्थिक लाभ होईल. मोठमोठ्या जबाबदाऱ्या आपल्याला स्वीकाराव्या लागतील. भविष्यातील गुंतवणुकीसाठी मोठे खर्च करावे लागतील, पण मोठी गुंतवणूक होईलच. आरोग्यात काही प्रमाणात आपल्याला त्रास भोगावा लागेल. बाकी कौटुंबिक सौख्य चांगले राहील. नवीन योजना होतील. मीन राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात जमा खर्चात समतोल होताना आपल्याला दिसेल. जेवढी कमाई तेवढा खर्चही होताना दिसेल. बचत करण्यास वाव मिळणार नाही. उन्नतीपदाची बातमी आपल्याला ऐकायला मिळेल, त्यामुळे मन प्रसन्न राहील. कोर्ट कचेरी समस्येत दिलासा मिळेल किंवा तुमच्या बाजूने निकाल लागेल. या महिन्यात आरोग्य समस्या त्रास देतील, त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सावधानता बाळगावी.